प्रत्येक व्यक्तीला, तो लहान असो मोठा असो, एक मतदान करण्याचा अधिकार दिलेला आहे. त्या जनतेने, सर्वांनी, मतदारांनी आपला हक्क बजावला पाहिजे असं मी आजच्या दिवशी आवाहन
मोठा कौल आपल्या पक्षाकडे दिसत आहे, कसं पाहता?
सुरुवातीपासून आम्ही तो आमचा प्रचाराचा आणि सर्व नियोजनाचा एक आम्ही 85 उमेदवार उभे केले होते दोन गटासोबत आणि आज जे चित्र दिसते ते आम्ही चांगल्या पद्धतीचं आम्हाला यश मिळालं. सर्वात मोठा पक्ष म्हणून अमरावती महानगरपालिकेमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष राहील हे आम्हाला एकदम 100% विश्वास आहे.
नेमकं महानगरपालिकेचा वरती झेंडा कोणाचा राहील?
100% झेंडा NCPचाच राहील, कारण की सर्वात मोठा पक्ष म्हणून राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष समोर.
अमरावती महानगरपालिकेची निवडणूक उभी झाली, चालू झाली त्या दिवसापासून या ठिकाणी आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या प्रचाराला सुरुवात केली. आणि आपल्या सर्वांना माहीत आहे की गेल्या 6 वर्षापासून अमरावती महानगरपालिका, कारण 4 वर्ष झाले महानगरपालिकेची निवडणूक झाली नाही, परंतु या ठिकाणी शासनाच्या माध्यमातून अमरावती शहराचा विकास करत असताना महाराष्ट्र शासनाकडून जास्तीत जास्त पैसा आणून त्या ठिकाणी विकास करण्याचं मी काम केलेलं आहे. आणि हेच आव्हान पुढे सांगितलं की या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या घड्याळ चिन्हाचं बटन दाबून जास्तीत जास्त उमेदवाराला या ठिकाणी नगरसेवक म्हणून निवडून द्या. आज आपल्याला माहिती आहे, अमरावती शहरामध्ये फक्त एकमेव असा पक्ष आहे की त्या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आहे आणि फक्त दोन एक ठिकाणी आम्ही आघाडी घेतली आहे दोन मशालशी आणि असे 87 उमेदवार.